रामकथा ही एका प्रपंचिक आदर्श पुरुषाची कथा आहे. कोणाच्या घरची संपत्ती मोजायला कोण येतं महाराज? कोण किती श्रीमंत याचा काय संबंध आहे? माणूस किती श्रीमंत आहे त्याही पेक्षा त्याचं जगणं कसं हे महत्वाचं आहे. लाख करोडो रुपयाची संपत्ती असेल पण संस्कृती झिरो असेल तर संपत्ती असून त्या माणसाचं जीवन दरिद्री आहे. आणि म्हणून आदर्श पुरुषोत्तमाची कथा. ज्या व्यक्तीला असं वाटत असेल की आपलं जीवन आदर्श असावं, आपलं कुटुंब आदर्श असावं, आपला गाव आदर्श असावा, आपला देश आदर्श असावा, त्या माणसाने रामकथा अवश्य ऐकावी. आणि रामकथा ऐकून या मंडपमध्ये न ठेवता प्रत्येकाने ही घरी घेऊन जावी. घराघरातल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे रामायण.